अठरा फेब्रुवारी रोजी पत्रकार भवन, नवी पेठ येथे Anecdotes from Krishna's Life या पुस्तकाचं प्रकाशन माय होम इंडियाच्या परिमला रानडे आणि सीमा लिमये, आज का आनंद सिनियर सब एडिटर मिलन म्हेत्रे, दैनिक केसरीच्या कल्पना साठे खरे, श्री कर्वे शिक्षण संस्थेच्या उपाध्यक्षा स्मिता कुलकर्णी यांच्या हस्ते लॉन्च करण्यात आले. हे पुस्तक नंदिनी मोडक, अर्चना दिवेकर, स्मिता मोडक दहा सहस्र, मीरा मोडक मसे, सोनाली मोडक सारीपल्ली या चार मुलींनी के व्ही मोडक, जे नागपुरातील प्रसिद्ध वृत्तपत्र नागपूर टाइम्सचे निवासी संपादक होते, यांच्या मरणोत्तर प्रकाशित केले आहे. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून करण्यात आली. स्मिता मोडक दहा सहस्र यांनी मधुर गाणे गायले, तर धर्मिष्ठा चक्रवर्ती यांनी महाभारतातील दृश्य दाखविणारे मनमोहक नृत्य सादर केले. मीरा मोडक मसे यांनी वाचलेली एक सुंदर कविता आणि रुचा जोशी यांनी दिलेल्या मनमोहक सादरीकरणाने प्रेक्षकांना लेखकाच्या जीवनाची, कर्तृत्वाची आणि योगदानाची झलक मिळाली. या पुस्तकातील कृष्णाच्या जीवनाचे चित्रण पाहून प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले आणि अनेकांनी लेखकाच्या सूक्ष्म संशोधन आणि कथनाच्या पराक्रमाचं कौतुक केलं. सोनाली मोडक सारीपल्ली यांनी उपस्थितांचे आणि आदरणीय पाहुण्यांचे मनपूर्वक आभार मानताना कृष्णाचे जीवन हे मानवतेसाठी प्रेरणा आणि मार्गदर्शनाचा गहन स्रोत आहे असे सांगितले. कार्यक्रमाची सांगता निधी सारीपल्ली यांच्या आभार प्रदर्शनाने, त्यानंतर राष्ट्रगीताने झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तेजश्री पुरंदरे यांनी केले. या पुस्तकाची संकल्पना डॉक्टर संजय दहा सहस्र यांची असून श्रीमती चारुशीला मोडक यांच्या पत्नी श्री के व्ही मोडक यांच्या प्रेरणेने केले आहे. या कार्यक्रमाचे आयोजन सी ए सोनाली मोडक सारीपल्ली यांनी केले होते आणि त्यातील यश केवळ कुटुंबातील सदस्यांच्या पाठिंब्याने शक्य झाले. दिलीप दिवेकर, व्यंकट सारीपल्ली, निकुंज मसे, श्रीरंग मसे, नीती सारीपल्ली, साहिल जोशी, आदिती मसे, भाग्यश्री पुणेकर, राजश्री तळा आणि प्रीती खाडे, स्किलेट फाउंडेशनच्या रुचिरा किचनमधून वनमाला चौधरी या सर्वांनी कार्यक्रमासाठी सहकार्य केलं. यावेळी डॉक्टर मिताली मोरे, निर्मला जोशी, शोभना आपटे, डॉक्टर सुलभा जोशी, संध्या बापट, दिलीप जोशी, हेमंत आपटे, कर्नल डॉक्टर राजेंद्र पुलगावकर, विजय आणि आरती नरेला, प्रशांत श्रीवास्तव, दीपक डोंग, अंतरा घोषाल, भावना गुप्ता, श्याम गर्ग, पौर्णिमा देशमुख, अंजली सूर्यवंशी, संजीवनी कोंडे, मराठी अभिनेत्री सासूबाईचा साखरपुडा फेम संजीवनी कोंडे, हेमा लालगे गावडे या सर्वांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी कृष्णाच्या भक्त आणि प्राय ओ पॅन चेनच्या मालक प्रियंका बोस, स्मिता कुलकर्णी, कल्पना खरे साठे, मिलन म्हेत्रे आणि परिमला रानडे यांनी कृष्णाच्या जीवनातील विविध पैलूंवर भाषण केले.
सोनाली सारीपल्लींच्या अध्यक्षतेखाली कृष्णप्रेमींचा एक गट लवकरच तरुण आणि तरुण पालकांमध्ये भगवान कृष्णाच्या शिकवणीचा प्रसार करण्यासाठी छोट्या कार्यशाळा आणि कार्यक्रम सुरू करणार आहे. हे पुस्तक विक्रीसाठी उपलब्ध असून इच्छुक असल्यास ब्याऐंशी झिरो आठ एकोणीस छत्तीस एकोणसत्तर वर संपर्क साधू शकता.
नमस्कार, माझं नाव अ, सोनाली सारीपल्ली, माहेरची सोनाली मोडक. हे पुस्तक प्रकाशन आज जे झालं ते अ, माझ्या वडिलांचं झालं, के व्ही मोडक, कृष्णराव मोडक, आणि कृष्णावर लिहिलेल्या पुस्तकाचं प्रकाशन झालं. आज सगळ्या लोकांनी इथे येऊन अ, भरभरून त्याचा आस्वाद घेतला, भरभरून आनंद घेतला आणि खूप जास्ती सपोर्ट केला, त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद देते. या पुस्तकामध्ये अ, विशिष्ट प्रकार म्हणजे की बत्तीस चॅप्टर्स आहे आणि प्रत्येक चॅप्टर जो आहे तो काही ना काही आपल्याला बोध देऊन जातो, तर म्हणून या पुस्तकाचं एक वै- वैशिष्ट्य आहे. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे की ह्याच्यामध्ये मी लिहिलेलं एक अवेकन कृष्णा विदिन, म्हणजेच काय की अ, आजकालच्या काळात कृष्णा कसा आपल्याला रेलेव्हंट आहे आणि प्रत्येक अ, दैनंदिन जीवनामध्ये या कृष्णाचं आपण कृष्णाच्या बोधाचं आणि त्यांनी दिलेलं जे बोध आहे भागवत गीताच्या रूपात, तर त्याचं कसं आपण अ, आत्मसात करू शकतो प्रत्येक चॅलेंजेसला, तर हे मी त्या अ, अ, छोट्याशा माझ्या लेखात अवेकन कृष्णा विदिन मध्ये अ, लिहिलेलं आहे. आणि माझी अशी इच्छा आहे की हे पुस्तक, या पुस्तकाच्या प्रती सगळ्या एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन्सनी, सगळ्या एनजीओजनी आणि जितके सारे सोशल इन्फ्लुएन्सर्स आहेत त्या लोकांनी हे पुस्तक वाचावं, घ्यावं, कारण की अ, कृष्णाचे जे बोध आहे ते आजकालच्या काळात मला असं वाटतं की खूप खूप आपल्याला काही शिकवून जातात. धन्यवाद परत एकदा सगळ्यांनी आल्याबद्दल. नमस्कार.
Anecdotes of from Krishna's Life, म्हणजे कृष्णाच्या जीवनातील आख्यायिका, यांचं बत्तीस आख्यायिकांचं स- संकलन के व्ही मोडक यांनी काम ते सुरू केलेलं होतं. पण अ, त्यांच्या आता मुलीने त्यांचं काम ते सगळं पुढे नेलेलं आहे. या पुस्तकाचं आज प्रकाशन झालेलं आहे आणि अनेक वक्त्यांचा आपल्या बहुमोल विचार पण ह्यामध्ये ऐकायला मिळालेत आणि या कार्यक्रमाबद्दल मी सगळे संयोजकांना शुभेच्छा देते.
आज या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. एकूणच श्रीकृष्णाबद्दल सगळ्याच वयोगटात थोडीशी उत्सुकता असते आणि केवळ आणि केवळ श्रीकृष्णाचं जे साहित्य आहे ते साध्या सोप्या भाषेत उपलब्ध करून दिल्यामुळे आज अनेक वयोगटांना श्रीकृष्णाची बरीच माहिती कळणार आहे. श्रीकृष्णाच्या आयुष्यात खरं तर अनेक घटना या महत्वाच्या आहेत, पण त्यात सुद्धा त्यापैकी महत्वाच्या अशा बत्तीस घटनांवर या पुस्तकात लिखाण केलेलं आहे. पुस्तक जरी इंग्रजीत असलं तरी अत्यंत साध्या सोप्या भाषेत हे पुस्तक आहे आणि त्यामुळे हे पुस्तक अनेक लोकांपर्यंत, अनेक अनेक वयोगटांपर्यंत जावं असं मी संयोजकांना विनंती करते. आपणही या पुस्तकाची एक प्रत जरूर घ्यावी आणि ती आपल्या घरात सगळ्यांनीच ही नक्की वाचावी. पुस्तक हे वाचनीय आहे.
अत्यंत चांगल्या पद्धतीने पुस्तकाचं काम झालेलं आहे. पुस्तकाचा कागद, छपाई, फोटो, सादरीकरण हे सगळंच अत्यंत आकर्षक आहे. मी लेखक ज्या चौघींनी, ज्या भगिनींनी या पुस्तकाचं प्रकाशन केलेलं आहे आपल्या वडिलांच्या स्मृती प्रत्यर्थ, त्या चौ चौघ्या भगिनींना मी मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार, मी अभिनेत्री संजीवनी कोंडे देशमुख. पुस्तकाच्या पिक्चरवरून आपल्याला असं जाणवते की कृष्णाचा शांत स्वभाव आणि त्याच्या ज्या म्हणजे प्रत्येक गोष्ट तो शिकवतो ह्या पुस्तकातून, म्हणजे तुम्हाला मागे दिसतंय माझ्या के व्ही मोडक सर हे जे रायटर आहेत, त्यांनी ज्या त्यांना गोष्टी त्यातून माहीत करून द्यायच्या होत्या, समाजापर्यंत पोचवायच्या होत्या, या पुस्तकरूपी आपल्याला सगळं त्यातून समजतंय. हे पुस्तक अवश्य सगळ्यांनी घ्यावं. मार्केटमध्ये आता हे उपलब्धही होईल. या चौघ्या चौघी बहिणींनी ज्या आपल्यापर्यंत संदेश द्यायचा प्रयत्न केलाय, जे शिकवण आहे ज्या कृष्णाची, कारण प्रत्येक आपण लहानपणीपासून तर कृष्णाच्या सगळ्याच गोष्टी ऐकत आलो आहोत. प्रत्येक गोष्टीला वेगवेगळे पैलू आहेत आणि हे पैलू आपल्याला ह्या पुस्तकातून उलगडणार, नक्कीच आपल्याला त्यातून सामाजिक बोध मिळणार अशी अपेक्षा करते. Thank you so much.
नमस्कार, मी परिमला रानडे. हे पुस्तक प्रकाशनाचा आज कार्यक्रम झालाय. पुस्तक खूप छान आहे आणि हे अनेक डॉट डॉट्स असं जरी म्हटलं तरी हे अनेक डॉट्स म्हणजे अनेक ठिपक्यांची, बत्तीस ठिपक्यांची रांगोळी आपण आज पूर्ण करूया आणि पुस्तकातल्या गोष्टी वाचून त्या आचरणात आणायचा प्रयत्न करूया आणि सगळ्यांच्या घरी आवश्यक अशा या कृष्णाच्या गोष्टी आपण आत्मसात करूया. या सगळ्या मुलींनी जे काय त्यांच्या वडिलांसाठी केलेलं आहे ती प्रेरणा सगळ्यांनी घ्यावी असं मला वाटतं.
नमस्कार, मी मीरा मसे. मी आज इथे प्रकाशन सोहळा पुस्तकाचा कृष्णावर आधारित, जे माझ्या वडिलांनी के व्ही मोडकांनी पुस्तक लिहिलंय, तर याच्यामध्ये बत्तीस अशा गोष्टी आहे ज्या कृष्णाचा जीवनकाल याच्यामध्ये दर्शवतो. त्यांचं हे सेकंड एडिशन आहे आणि ते इतकं सुंदर इंग्लिशमध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की प्रत्येकाने हे वाचावं. माझी एक अशी इच्छा होती की मी माझं पुस्तक सुद्धा या दिवशी प्रकाशित करावं, ओंजळ प्रेमाची. तर हे पुस्तक आज मी त्यांच्याबरोबर, म्हणजे मुलगी आणि वडील यांचं पुस्तक एकाच बरोबर प्रकाशित व्हावं ही आज माझी इच्छा पूर्ण झाली. त्यामुळे त्याचा एक वेगळाच आनंद आहे. वडिलांचे काही गुण मुलीत आले आहे असे मला वाटतं. तर आवर्जून हे पुस्तक सगळ्यांनी नक्की पाहावं.
नमस्कार, मी तेजश्री पुरंदरे. मी एक बँकर आहे आणि एक सामाजिक कार्यकर्ते आहे. सोनाली सारीपल्ली यांनी आज हा जो काही कार्यक्रम ठेवला होता, Anecdotes from Life of Krishna, celebration of spirituality, आध्यात्मिकतेचा खरंच हा एक उत्सव पाहायला मिळाला. सोनालीताईंनी जे काही या ठिकाणी नियोजन केलं होतं ते अतिशय सुंदर नियोजन होतं. त्याच्या मागची संकल्पना अशी होती की त्यांचे बाबा यांनी काही कृष्णावर काही कथा लिहिलेल्या होत्या आणि ते एडिटर होते आणि त्या त्या ज्या कथा होत्या त्या कथांचा अतिशय सुंदर सार या कथांमध्ये आहे. कृष्णाच्या संपूर्ण आयुष्याचं सार याच्यात आहे. या बत्तीस कथा ज्या वेगवेगळ्या स्वरूपामध्ये होत्या त्या या सोनालीताई आणि त्यांच्या चार बहिणींनी त्यांना पुस्तक रूप दिलंय आणि अतिशय अतिशय भावनिक पद्धतीनं आजचा हा सोहळा पार पडला. या चारी बहिणींचा कौतुक, मनापासून कौतुक आणि अतिशय सुंदर हा कार्यक्रम झाला. खूप खूप धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा या चौघींनाही आणि या पुस्तकासाठीही.
नमस्कार, मी निकुंज सतीश मसे. आज मी मला सांगावंसं वाटतं की आज मला फार अभिमान वाटतोय, माझ्या आजोबांचं आज पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे, Anecdotes of Krishna's Life. या पुस्तकामध्ये अं, कृष्णाच्या लाईफ बद्दल फार सुंदर असे अनुभव लिहिलेले जे खूप लोकांनी वाचलेले नसतील आणि हाच ह्याच पुस्तकाच्या माध्यमातून लोकांपर्यंत हे या कहाण्या, या बत्तीस स्टोरीज कृष्णाच्या पोचतील याचा मला मला फार आनंद आहे. याचसोबत माझ्या आईचंही पुस्तक आज प्रकाशित झालेलं आहे, ओंजळ प्रेमाची. हे देखील खूप अं, खूपच छान पुस्तक आहे. याच्यात याच्यात देखील जवळजवळ अडतीस असे वेगवेगळ्या निर्णय, अनुभव आणि पुस्तकांचे विषय याच्यात मांडलेले आहे. हे देखील सगळ्यांनी वाचावं असं मला फार वाटतं. म्हणून आज हा आज माझा जो आजचा दिवस आहे हा फारच महत्वाचा आहे माझ्याकरता, ज्या म्हणजे माझ्या आजोबांचंही पुस्तक प्रकाशित झालंय आणि त्याचसोबत माझ्या आईचंही प्र- पुस्तक प्रकाशित झालंय. हा माझ्याकरता फारच मोठा आणि आनंदाचा दिवस आहे.
मी डॉक्टर सुलभा जोशी, मी नागपूरला असते, गायनेकॉलॉजिस्ट आहे. आजचा जो कार्यक्रम झाला तो अतिशय सुंदर झाला आणि हे पुस्तक जे आहे आम्ही पाहिलं कृष्णावरचं, हे पुस्तक घराघरामध्ये पोचावं असं आहे आणि प्रत्येक लहान मुलाला सुद्धा यातल्या गोष्टी सांगायला हव्या.
नमस्ते, अ, मैं अनिंदिता गर्ग, पेरेंटिंग कोच और काउंसलर. आज का जो ये कार्यक्रम हुआ स्पेशली कृष्ण के ऊपर, कृष्ण हर युग में और हर किसी के लिए बहुत जरूरी है जानना, और जानने के लिए जो ये पुस्तक है श्री केवी मोदक का, ये अगर घर घर तक पहुंच सके तो कृष्ण को जानना और सहज हो जाएगा और और इंटरेस्टिंग हो जाएगा. हमारे लिए ये जरूरी है कि हर किसी घर में ये बुक हम पहुंचा सके. Thank you so much, it was a wonderful program.
Hello, हा मी शर्मिला चितळे आहे. अं, मी हे कार्यक्रम बघितला आणि खूपच सुंदर या पुस्तकाबद्दल माहिती दिलेली आहे. श्रीकृष्ण हे आपल्या सगळ्यांना लहानपणापासूनच माहिती आहे की किती अ, त्यांचे शिक्षण म्हणा, त्यांचं आपल्याला सांगितलेलं आहे. माझी अशी खूप इच्छा आहे की हे सगळे हे पुस्तक लहान मुलांनी पासून शाळेतल्या मुलांनी, कॉलेजच्या मुलांनी हे वाचावं. इंग्लिशमध्ये असल्यामुळे हे सगळ्यांना अगदी स- सहजपणे स्टुडंट्सला वाचता येईल. ही माझी विनंती आहे की सगळ्यांनी हे पुस्तक वाचावं.
अ, माझं नाव अर्चना दिवेकर. मी के व्ही मोडक ज्यांचं आता पुस्तक लॉन्च झालं, त्यांची सगळ्यात मोठी मुलगी आणि मी माझ्या वडिलांना खूप जवळून बघितलं आहे आणि बऱ्याचशा आठवणी मी मोठी असल्यामुळे माझ्या लक्षात आहे. तर त्यांच्या एक दोन गोष्टी सांगायच्या म्हटल्या म्हणजे की ते आपल्या संस्थेशी खूपच एकनिष्ठ होते, जे आता या युगात आपल्याला कधीच पाहायला मिळत नाही. की पैसे जर का कोणी जास्त ऑफर केले तर मुलं आजकाल आपली नोकरी सोडून कुठेही जायला तयार होतात आणि एकनिष्ठता जी तेव्हा पाहायला मिळाली मला ती आज मुळीच बघायला मिळत नाहीये. आणि वडिलांचं तेच उदाहरण म्हणजे की जे नागपूर टाइम्सचे एडिटर होते आणि त्यांच्या मागे चार मुली, आई, आणखीन बायको असे मिळून आम्ही सहा सात जण घरात राहत होतो आणि त्यांचा मिळालेला पगार आम्हाला खूपच अपुरा पडायचा. आणि त्याच वेळेस त्यांना गोव्याचा गोमांतक एक न्यूज पेपर होता, त्याच्या त्याची ऑफर मिळाली त्यांना आणि त्यांना या नोकरीपेक्षा, नागपूर टाइम्सच्या नोकरीपेक्षा त्यांना खूप जास्त पगार, क्वार्टर आणि बऱ्याचशा सवलती मिळणार होत्या. पण नागपूर टाइम्सचं त्यांचं एवढं घनिष्ठ प्रेम होतं की ते पैशाकरता आपली नोकरी सोडायला तयार नव्हते. तर हे माझ्या मनात खूपच म्हणजे घर करून गेलं ते की आपण कसं एकनिष्ठ राहू शकतो आपल्या संस्थेकरता.
अ, माझं नाव अ, कर्नल राजेंद्र पुलगावकर. मी अ, इथंच पुण्यामध्ये असतो आणि आजचा हा प्रोग्रामला मला सोनालीजींनी बोलवलं होतं, तर मला फार बरं वाटलं की ते सगळे म्हणजे इतकं ब- ब- कृष्ण कृष्णाच्या बद्दल, कृष्णांच्या पुस्तकाबद्दल आणि कृष्णांच्या जन्माबद्दल, कृष्णांच्या ऍक्टिव्हिटीज बद्दल, कर्माबद्दल इतकं सुंदर रिव्हिजन फारच सुंदर झाली. मला फार बरं वाटलं आणि आता याच्यानंतर आपलं काम कृष्ण जन्मभूमी. जय श्री कृष्ण.
नमस्कार, मेरा नाम भावना गुप्ता मित्रा है. मैं यहाँ पे सोनाली जी के निमंत्रण पे आई हूँ और यहाँ पे आकर के इतनी अच्छी बातें जो हमें जानने के लिए मिली, जो कि हमें पता भी नहीं थी श्री कृष्णा के बारे में, तो वो जान करके वो अनुभव जो हमने लिया वो बहुत ही, मतलब मैं उसके कुछ वाक्य ही नहीं है मेरे पास. और मैं चाहूंगी कि ऐसे प्रोग्राम, ऐसे कार्यक्रम और होते रहें जिससे हम अपनी संस्कृति को जान पाएं. धन्यवाद.
अ, मी शोभना आपटे. अ, मी सोनाची मावशी आहे आणि माझ्या या चार भाचींनी जे इतकं आगळं वेगळं असं एक छानसं उदाहरण समाजापुढे ठेवलेलं आहे. आजचा कार्यक्रम जो त्यांनी केला आणि त्यांच्या वडिलांनी गेली कित्येक वर्षापूर्वी हे जे कृष्णाज अनेक्डोट्स हे जे पुस्तक लिहिलं होतं, त्याचं संकलन करून आणि त्याची परत छान पद्धतीने मांडणी करून एवढे श्रम घेतले आणि ते खूप छान गोष्टी स्वरूपामध्ये सगळ्यांच्या पुढे ठेवलेलं आहे. हे या मुलींचं मी भरभरून माझ्या भाचींचं कौतुक करते, अतिशय अभिनंदन अभिनंदन करते.
नमस्कार, मैं अंतरा घोषाल हूँ. आज के कार्यक्रम में मैंने आज आए, मैं इस कार्यक्रम में आज पार्टिसिपेट किया तो कृष्ण के लाइफ के कृष्ण के जीवन के बारे में बहुत सारे लोगों से बहुत कुछ सुनने को मिला, जानने को मिला और मैं काफ़ी प्रभावित हुई हूँ और काफ़ी प्रभावित हुई हूँ और ये कार्यक्रम भी बहुत सुंदर तरीके से किया गया है। हम लोग हम लोग चाहते हैं कि इस तरह के और भी कार्यक्रम आगे किया जाए।
हॅलो, मी पौर्णिमा देशमुख, अ, प्रसार महाराष्ट्र न्यूज चॅनलची संपादिका आणि रेणुका एंटरप्राइजेस फूड अँड सर्व्हिसेसची सीईओ. आज या कार्यक्रमाला बोलवलं तर या कार्यक्रमाला पेक्षा बोलण्यापेक्षा खरंच आमचं हे भाग्य आहे की आज आम्ही इथे होतो आणि खूप काही गोष्टी इथे शिकायलाही मिळाल्या ज्या कृष्णाबद्दल माहित नव्हतं त्या. आणि एका मुलींनी सगळ्या समाजात असं, मी पण दोन मुलींची आई आहे आणि आज खरंच असं वाटलं की मुली आपल्या वडिलांसाठी किती वे- वर्ष झाले, किती दिवसही झाल्यानंतरही त्यांनी या संपर्क हे केला आणि आपल्या वडिलांचं जे पुस्तक होतं ते लॉन्च केलं. म्हणजे त्यांच्या नावाला त्यांनी फक्त स्वतःपुरतं न ठेवतं हे जगापुढेही त्यांच्या नावाला आलं. आणि या कार्यक्रमाला सोनालीनी आम्हाला बोलवलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, मेरा नाम प्रियंका बोस. ओम श्रीम कृष्णम शरणम नमामि. अब कृष्णा की क्या बताऊं, मैं बचपन से कृष्णा के साथ जुड़ी हूँ और अभी तक तो मेरी सब कुछ की शुरुआत कृष्णा से होती है और सब कुछ अंत भी शायद उन्हीं के साथ ही होगा मेरा लाइफ. जब तक जीवित हूँ कोशिश करूंगी कि उनके आ, सिद्धांतों पे चलूं. तो आज मैं अपने आप को बहुत भाग्यशाली समझती हूँ कि आज ऐसा मंच मिला जहाँ पे मैंने दो शब्द कहे कह पाई उनके बारे में. और ये जो पुस्तक है Anecdotes from Krishna's Life, ये श्री के वी मोदक जी ने लिखा. बहुत बहुत धन्यवाद उनके चारों बेटियों को जिन्होंने ये कार्यक्रम आज अरेंज किया. बहुत बहुत धन्यवाद सोनाली सरीपल्ली मैम का.
मी अंजली सूर्यवंशी. मला आज मला जो आजचा कार्यक्रमासाठी सोनालीने जे बोलवलं होतं, अतिशय सुंदर कार्यक्रम झालेला आहे. आणि कृष्णावरती जर म्हणताय तर खूप काही बोलण्यासारखं आहे. सगळ्यांचा जर बघायला गेलं तर सगळ्यांचा आयडियल हा कृष्णच असतो. जरी आपण राम म्हटलं, गणपती म्हटलं, तरी शेवटी प्रत्येकाच्या तोंडात हे कृष्णच असतो. कृष्णाचं जे काम आहे आणि कृष्णाने जे काही केलेलं आहे ते अगदी प्रत्येकाच्या मनामध्ये आणि ध्यानामध्ये साठवून ठेवलेलं असतं. त्याचप्रमाणे जे काही सोनालीच्या भावांनी जे काही लिहून ठेवलेलं आहे, अतिशय सुंदर प्रकारे ते लिहिलेलं आहे. आणि तिने सुद्धा त्या बहिणींनी अतिशय सुंदर प्रकारे ते त्याची मांडणी केलेली आहे आणि ती वाखणण्यासारखी आहे की मुलगाच करतो असं म्हणतात सगळेजण, पण मुली पण करतात. आणि हल्लीच्या जगामध्ये मुलीच महत्वाच्या आहेत असं मला वाटतं. जसं ज्याप्रमाणे अगदी मुलं पूर्वी कार्यरत होते, त्या चारही बहिणींनी मुलाची कमतरता न दाखवता मुलींनी सगळं केलेलं आहे. याच्यामध्येच मला सो सोनालीचा अतिशय म्हणजे अभिमान वाटतोय आणि कौतुक करायचं वाटतं चारही बहिणींचं. आणि त्यांनी अशीच उत्तरोत्तर प्रगती करावी आणि आईबाबांचं नाव असंच अगदी आत्तापर्यंत नेलेलं आहे खूप उंचीवरती, अजूनही गगनापर्यंत न्यावं ही माझी सदिच्छा.
माझ्या बाबांवर कविता केली आहे, आदरांजली.
निसर्गरम्य एका पावसाळी वातावरणात निसर्गरम्य एका पावसाळी वातावरणात कृष्णरूपी बालकाचा जन्म झाला मोडकांच्या घरात. कृष्णरूपी बालकाचा जन्म झाला मोडकांच्या घरात. बोलके डोळे, निरागस लोभसवाणा चेहरा पाहताच आनंदले बहरले आगमनाने सर्व क्षणातच. नाव ठेवले त्याचे कृष्णा, पाहून त्याचे सावळे रूप. दुडू दुडू धावणे, लोणी तूप आवडणे, सगळेच होते कृष्णाच्या अनुरूप. दिवस कसे उडले भुर्रकन कळलेच नाही कुणाला. जीवनात त्यांच्या वधू बनून आली चारुशीला, माझी आई. संसारूपी वेलीवर उमलल्या चार कळ्या, बहरला घरचा कोनान कोना, नंदा, स्मिता, मीरा आणि सोना. बाबांनी आपल्या या कळ्या जपल्या, केले अतोनात लाड फार. आईने त्यांच्यावर केले उत्तम संस्कार. बहरलेल्या फुललेल्या पाहता स्वप्न झाले त्यांचे साकार. प्रत्येक कळी डोलत होती, बहरत होती आपल्या संसारात. अशा या चार कळ्यांनी घेतली झेप आपापल्या परी उंच आकाशात. अकस्मात लागले गालबोट त्यांच्या संसाराला. बाबांना आमच्या देवाज्ञा झाली तेही जन्माष्टमीला. आमचे बाबा जीवन जगले समाधानी, वाहतो आदरांजली, सदैव राहतील आमच्या मनी, सदैव राहतील आमच्या मनी.
रामकृष्ण हरी म्हणण्यामागे वारकरी साहित्य परिषद पुणे शहर महिला अध्यक्ष या पोस्टवर मी सध्या वारकरी साहित्याचं काम करते. ती महत्त्वाची गोष्ट सांगायची याच्यासाठी की कृष्ण हा माझ्यासाठी खूप जवळचा आहे. कृष्ण माझा विठ्ठल आहे आणि कृष्णच माझा सखा आहे. तर प्रत्येक वारकऱ्याचं हे एक ब्रीद असतं की बाबा प्रत्येक वारकरी एकमेकांना भेटताना राम आणि कृष्णाला कधीही विसरत नाही आणि विठ्ठल तर त्याचा हृदय आहे. त्यामुळे ह्या तीन एकरूप झालेल्या शक्ती आमच्या प्रत्येक वारकऱ्याच्या पायामध्ये किंवा प्रत्येक वारकऱ्याच्या मनामध्ये बळ देत असतात. मी हे पुस्तक पी डी एफ रूपामध्ये पाहिलं, मला अतिशय पुस्तक भावलं. ते पुस्तक भावण्याची दोन कारणं आहेत. एक तर म्हणजे त्या पुस्तकामधलेला असलेला कंटेंट्स, बत्तीस कथा एकत्र करणं आणि त्या बत्तीस कथांमध्ये त्यातलं वेगळेपण शोधणं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट होती. त्याचा व्यवस्थित क्रमवारीप्रमाणे त्या बत्तीस कथा लावणं हे खरोखरच म्हणजे एक पत्रकार म्हणून, एक एडिटर म्हणून किती मोठं काम असतं हे मला माहिती आहे आणि त्या दृष्टिकोनातून मी त्या पुस्तकाचा अभ्यास केलेला आहे.
दुसरी गोष्ट त्या पुस्तकात महत्वाची होती की कृष्णाची प्रत्येक रूपं तिथे शोधताना बासरी आणि कृष्णाचं मोरपीस याचा अत्यंत सुंदर पद्धतीने वापर करून घेतलेला आहे. कृष्णाचं मोरपीस आणि बासरी ही त्याची कोमलतेची लक्षणं सांगतात, पण कृष्ण जेव्हा चक्रधर होतो ना तेव्हा तो युद्धातला एक योद्धा होतो. या दोन गोष्टी मला पुस्तकामध्ये अतिशय महत्वाच्या भावल्या आणि पुस्तक अतिशय म्हणजे अतिशय सुंदर आहे. इंग्रजीत असलं तरीही सुद्धा मराठीमध्ये आपण बोलतो, वाचतो, लिहितो तर मराठी आपल्याला पटकन मनामध्ये हे, अं, स्वीकारलं जातं. पण त्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर इंग्रजी वाचताना असं वाटत नाही कुठेही मला की ते मला भावणार आहे का किंवा ते मला समजणार आहे का, असं होत नाही. त्याच पद्धतीने ते आपण स्वीकारतो, त्याच पद्धतीने ते पुस्तकात आपण रमतो. अतिशय सुंदर पुस्तक आहे. मी खरोखर हे पुस्तक मार्केटमध्ये आता मा-, मॅडम म्हटल्या तसं की खरोखर त्याचं मार्केटिंग होणं खूप गरजेचं आहे. आणि या पुस्तकाचं मार्केटिंग फक्त मा-, प्र-, प्रत्येक व्यक्ती वाईज न होता म-, आत्ताच्या तरुण पिढीकडे होणं गरजेचं आहे, असं मला अतिशय यांनी वाटतं की त्या प्रत्येक शाळांमध्ये, प्रत्येक महाविद्यालयामध्ये, प्रत्येक ग्रंथालयात हे पुस्तक जाणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे पुढची जबाबदारी ह्या चारही बहिणींना आहे की आम्ही तर परीक्षण म्हणून त्याचा नक्कीच त्याच्या त्या पुस्तकाला न्याय देणार आहोत, पण हे पुस्तक प्रत्येकाच्या हातात जाणं अतिशय गरजेचं आहे.
आणि भगवंतांच्या कुठल्याही कार्याला नाही म्हणणं हे आपल्याला साजेसं नाहीये. आणि भगवंतांविषयी किती सांगावं किंवा शब्द तोकडे आहेत, परंतु आपल्या आदरणीय मोडक सरांनी त्यांच्या उत्कृष्ट शैलीतनं हे आपल्या समोर प्रतीत केलेलं आहे, आणलेलं आहे. आणि मी मला फार भाग्यवान समजते की मला अशा कार्यक्रमाला मला ताईंनी आमंत्रित केलं आणि इतके सुंदर क्षण आणि इतका सुंदर अनुभव आणि अनुभूती मला घ्यायला मिळाली, त्याबद्दल मी सर्वांचे खूप आभार मानते. मला इथे बोलवलं, खूप खूप धन्यवाद.